शेखर चरेगावकरांना पाठीशी घालणाऱ्या चंद्रकांत पाटलांना मंत्रिमंडळातून
टच्चू द्या, टच्चू द्या.
शेखर चरेगावकरांना पाठीशी घालणाऱ्या चंद्रकांत पाटलांना मंत्रिमंडळातून.
टच्चू द्या, टच्चू द्या.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील यशवंत सहकारी बँकेमध्ये बँकेचे तत्कालीन चेअरमन शेखर चरेगावकर यांनी रिझर्व्ह बँकेचे सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी कारभार करून एकशे बारा कोटी रकमेचा गैरव्यवहार केल्याचे उघड झाले असून त्यांना पाठीशी घालणाऱ्या चंद्रकांतदादा पाटील यांची मुख्यमंत्र्यांनी E.D. कडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे मूळचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी केली आहे. कराड येथील तहसील कार्यालयासमोर यशवंत सहकारी बँकेच्या घोटाळा प्रकरणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ही मागणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद देव, माजी तालुका अध्यक्ष आनंद जगताप, कराड तालुका माजी सचिव नागेश कुलकर्णी, प्रशांत तवर, प्रकाश शेवाळे, गोरख शिंदे, ॲडव्होकेट भीमराव शिंदे, विशाल उकिरडे, सामाजिक कार्यकर्ते संजय तडाखे आदींची उपस्थिती होती. शेखर चरेगावकर यांचा भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दुरान्वये संबंध नव्हता. असे असताना त्यांना सहकार परिषदेवर घेऊन राज्यमंत्री पदाचा दर्जा कोणी दिला व का दिला याचीही सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच ज्या काळात शेखर चरेगावकर यांना सहकार परिषदेचे अध्यक्ष नेमले गेले त्यावेळी आत्ताचे विद्यमान मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे सहकार मंत्री होते. चंद्रकांत पाटलांनी कराड येथील जनकल्याण पतसंस्थेतून दोन कोटी कर्ज घेतले होते. हे फेडण्यासाठी त्यांनी शेखर चरेगावकर यांचा उपयोग करून घेतला. जनकल्याण पतसंस्थेत कर्ज भागविण्यासाठी पैसे कोठून उपलब्ध केले का त्या बदल्यात सहकार परिषदेचे अध्यक्षपद दिले याचीही चौकशी व्हावी. तसेच आम्ही मूळचे सर्व कार्यकर्ते यांनी चंद्रकांतदादा पाटील यांना सन दोन हजार आठ साली पदवीधर निवडणुकीत विजयी करण्यासाठी अपार कष्ट घेतले होते. त्यामुळे चंद्रकांतदादा पाटील यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात यावे व शेखर चरेगावकर यांची सर्व स्थावर व जंगम मालमत्ता राज्य शासनाने ताब्यात घ्यावी. तसेच त्यांचे बंधू तुरुंगात आहेत, त्यांना जी व्ही आय पी वागणूक दिली जात आहे ती बंद करून त्यांना सराईत गुन्हेगाराप्रमाणे तुरुंगात ठेवण्यात यावे अशी ही मागणी भारतीय जनता पार्टीच्या मूळचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी निवेदनाद्वारे केली आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
संघ जनता पक्ष ते भाजपा असे प्रवास करणारे हे कार्यकर्ते आहेत, मूळ भाजपा. आता विषय असा आहे की भारतीय जनता पक्ष आमचा दिल्लीमध्ये सत्तेवर आहे, म्हणजे केंद्र आमच्या हातात आहे. केंद्रातले मंत्री जे अमित शहा हे सहकार मंत्री आहेत, कडक मनुष्य आहे, खरमरीत मनुष्य आहे, तगडा मनुष्य आहे. दुसरी गोष्ट, आमचे देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, सोजवळ बोलतात, सोजवळ कारभार चालू आहे. परंतु या सोजवळ कारभाराला गालबोट लावणारी काही मंडळी या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. त्यामध्ये चंद्रकांत पाटलांचा पहिला नंबर लागतो. हा गृहस्थ कोल्हापूरचा. कोल्हापूरमध्ये यांनी काय दिवे लावले? ज्या राजांना यांनी घेऊन आले पार्टीमध्ये त्या राजांनी नेमकं काय काम केलं, कशा पद्धतीनं केलं, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. फायदा काय झाला, तोटा काय झाला नंतरचा विषय. साताऱ्यामध्ये हा ग्रहस्थ असं स्टेटमेंट करतो की मला कार्यकर्त्यांना भिंगातून शोधावं लागेल, कारण त्याचे डोळे अधो आहेत. आलं लक्षामध्ये. आणि तिसरी गोष्ट, सातारमधनं उठतो आणि हा कोथरूडमध्ये जातो, तिथं सिटिंग असलेली जी महिला तिच्या जागेवर दावा सांगतो आणि तिथं निवडून येण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ह्याच्या अंगी सरपंच होण्याची सुद्धा लायकी नसलेला हा ग्रस्त महसूल मंत्री होतो, अन्य अन्य मंत्रिपदावर कार्यरत राहतो आणि आता सुद्धा मंत्रिपदावर कार्यरत आहे. आता तुम्ही मला सांगा, या कराड शहरामध्ये, कराड शहर हे आर्थिकदृष्ट्या सातारा जिल्ह्यामध्ये आर्थिकतेचे खाण आहे, खाण, आलं लक्षामध्ये. आणि ही खाण जी आहे ह्या खाणीला चुना कसा लावायचा याचं काम चंद्रकांत दादा पाटलांनी केलं. मला सांगा, चंद्रशेखर आमच्या सी डी देशमुखांच्या या महाराष्ट्रामध्ये गल्लीबोळातनं असले जे चंद्रशेखर आपलं शेखर चरेगावकरासारखे गल्लीबोळानं हिंडतात, हाच मोगरा हुडकून काढला आणि या मोगऱ्याला राज्यमंत्रीपद दिलं. एका स्त्री कॉन्स्टेबलचा यानं उपमर्द केल्या कारणानं आम्ही त्याच्या विरुद्ध निदर्शनं केली. चंद्रकांत दादांच्या बद्दलही भामट्यांच्या हातात तो पक्ष दिलाय, या बाबतीतही आम्ही पत्रकार परिषद घेतली. अशा अनेक गोष्टी चंद्रकांत दादाच्या बाबतीत आम्ही पहिल्यापासून केलेल्या आहेत, ही आज नवीन गोष्ट नाही. आता मुद्दा असा आहे की ह्या चंद्रशेखरला तुम्ही हे एवढं मोठं पद देण्याचं कारण काय? आमच्या नागेश कुलकर्णींनी सांगितलं, हे संघाचे नाहीत, त्यांचा भाजपशी काही संबंध नाही, जनता पक्षाशी संबंध नाही, जनसंघाशी संबंध नाही. ज जनकल्याण बँकेनं हाकलून दिलेला हा एक व्यवस्थापक, यानं मुत्सद्देगिरीनं त्यातल्या बँकेतल्या गोष्टी सगळ्या माहीत झाल्या कारणानं यशवंत बँकेवर आपली छाप टाकली, बँक आपल्याकडे घेतली आणि त्या बँकेचा वापर असा केला की जे दोन कोटी रुपयाचं जे कर्ज काढलेलं होतं तुमच्या चंद्रकांत दादांनी त्या काढलेल्या कर्जाचा जो विषय आहे तो पूर्ण करण्यासाठी म्हणून या तुमच्या शेखर चरेगावकरांचा काय केला, उपयोग करून घेतला. आणि आज कितीतरी कंपन्या बोगस, कितीतरी सगळा व्यवहार सगळा बोगस आणि अशा पद्धतीनं चंद्रकांत दादांनी कारभार केल्या कारणानं त्यांना त्यांची E.D. कडून चौकशी करावी अशी आम्ही मागणी करतोय. भाजपवाले इतकी खरमरीत माणसं आम्ही आहोत की त्यांच्याकडून त्यांची E.D. कडून चौकशी करावी आणि ताबडतोब त्यांना डच्चू द्यावा मुख्यमंत्र्यांना खोटी माहिती पुरवल्या म्हणून. तारतम्यानं वागण्याची गरज आहे राज्यकर्त्यांना, असं माझं मत आहे.
भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते या ठिकाणी ज्या यशवंत बँकेमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यासंदर्भात एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. मुळात हे आंदोलन का करत आहे तर शेखर चरेगावकर यांचा भारतीय जनता पार्टीशी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दुरान्वये सुद्धा संबंध नाही. असं असताना शेखर चरेगावकर यांना माननीय चंद्रकांतदादा पाटील सहकार मंत्री असताना त्यांनी सहकार परिषदेवर घेतलं कसं, ह्याची मुळात का घेतलं ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. चंद्रकांतदादा पाटील यांनी दोन हजार आठला पदवीधरमधनं जी निवडणूक लढवली त्यापूर्वी त्यांनी कराड इथल्या पतसंस्थेतून, जनकल्याण पतसंस्थेतून दोन कोटी रुपये कर्ज घेतलं. ते कर्ज कसं फेडलं तर त्या ते कर्ज फेडताना त्यांनी यशवंत बँकेचा शेखर चरेगावकरांनी यशवंत बँकेच्या माध्यमातून ते कर्ज फेडायला त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि त्याच्या बदल्यात सहकार परिषदेचं अध्यक्षपद दिलं का? अशी जर राज्यमंत्री पदाचा दर्जा असे कर्ज फेडलं किंवा आणि काय केलं असं अर्थपूर्ण व्यवहारानं जर सहकार्य होत असेल तर मग येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीसांना आमची मागणी आहे की आम्ही सुद्धा असे पैसे देतो, आम्हालाही राज्यमंत्री पदाचा दर्जा द्या, कारण अशी पद्धत ही चुकीची आहे. आणि त्यांनी एकशे बारा कोटीची माया खोट्या बोगस कंपन्या स्थापन करून केलेले आहे आणि ह्याला पाठीशी चंद्रकांत दादांनी घातलेला आहे. तेव्हा आमची मागणी आहे या ठिकाणी की ज्यांचा भाजपाशी संबंध नाही, संघाशी संबंध नाही, अशा माणसाला सहकार परिषदेवर घेणं, त्यांनी केलेल्या घोटाळ्याला पाठीशी घालणं हा ह्या कुणाच तरी राजकीय वरदास्त असल्याशिवाय घडत नाही. आणि सरळ सरळ चंद्रकांत दादा याच्यामध्ये दिसत आहेत, तेव्हा ह्याची चौकशी व्हावी. नुसती चौकशी व्हावी नाही तर चंद्रकांत दादांना मंत्रिमंडळातून दादांनी राजीनामा द्यावा असं म्हणत नाही, दादांना मंत्रिमंडळातून का हाकलून देण्यात यावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. आणि त्यांची चौकशी ज्या पद्धतीनं आता नागपूरमध्ये शेखर चरेगावकरांना E.D. नं ताब्यात घेतलं त्या पद्धतीनं आता चंद्रकांत दादांना सुद्धा E.D. नं चौकशीसाठी बोलवून बोलवण्यात यावं, त्यांची चौकशी करावी. हे एकशे बारा कोटी तुम्ही कुठं आहे का, ही चौकशी होणे गरजेचं आहे, अशी मागणी आम्ही आज या धरणे आंदोलनानिमित्त करत आहोत.